उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी फेडले शिरीष महाराजांचे बत्तीस लाखांचे कर्ज. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज शिरीष महाराज मोरे यांनी तीन दिवसांपूर्वी गळफास घेत जीवन संपवलं. आर्थिक विवंचनेमधून त्यांनी जीवन संपवल्याची माहिती समोर आली होती. आपण कुणाचे किती पैसे द्यायचे आहेत याची माहिती त्यांनी सुसाईड नोटमध्ये लिहिली होती. आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मोरे कुटुंबियांच्या मदतीला धावून आले आहेत. एकनाथ शिंदे यांनी वाटदिनी मोरे कुटुंबियाला बत्तीस लाखांची मदत केली. शिरीष मोरे यांच्या आत्महत्येने मोरे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या मदतीमुळे मोरे कुटुंबियांवर असलेले कर्जाचे ओझे कमी होणार आहे. समाजकार्यासाठी आपले आयुष्य अर्पण केलेल्या शिरीष महाराजांच्या पश्चात मोरे कुटुंबियांना एकनाथ शिंदे यांनी मदतीचा हात दिला. आमदार विजय शिवतारे यांनी मोरे कुटुंबियांची भेट घेतली. त्यांच्याकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाठवलेली बत्तीस लाखाची रक्कम मोरे कुटुंबियांना देण्यात आली. आमदार विजय शिवतारे काय म्हणाले पाहूयात.
आणि धर्मासाठी आधुनिक काळामध्ये लढणारी खूप कमी मंडळी आहेत आणि हा तर तीस वर्षाचा होतकरू तरुण होता. जगद्गुरू तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज, ती ब्लड लाईन असणारा हा डेडिकेटेड हिंदुत्वाच्या प्रती कमिटेड असणारा माणूस काही अडचणीमुळे इतक्या कमी वयामध्ये त्यांना जावं लागलं आणि जाताना त्यांनी एक शब्द, चार चिठ्ठ्या ज्या लिहिल्या होत्या त्यातली एक महत्वाची चिठ्ठी की ज्या समाजासाठी मी काम केलंय, ज्या समाजासाठी मी तिसऱ्या वर्षापर्यंत घरदार सोडून मी फिरत होतो, जनजागृती करत होतो, त्या समाजानेच मला माझ्या कुटुंबाला सहकार्य करावं, त्यांची काळजी घ्यावी, हे एका चिठ्ठीत लिहिलं होतं. जेव्हा ती पहिल्यांदाच चिठ्ठी मी जेव्हा ती त्या त्याच दिवशी पाच मिनिटात वाचल्यानंतर मला प्रचंड दुःख झालं होतं आमचं. सात आठ दिवसापूर्वी, पाच सहा दिवसापूर्वी जेव्हा मी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याशी चर्चा केली, ते सुद्धा म्हणे खूप दुःखी झाले होते. अरे म्हणे काय त्यांनी लिहिलं होतं चिठ्ठीत तीस बत्तीस लाखाची कर्जाची रक्कम, ही काय रक्कम आहे का म्हणे, थोडी जरी कल्पना दिली असती, हा मराठा माणूस एवढा ताकदीने लढणारा माणूस, थोडी जरी कल्पना असती तर हा प्रसंग यायचं काय कारण होतं, सद्गतीत झालेले होते ते. आणि म्हणून आज त्यांचा वाढदिवस होता. विनम्रतेने समाजाचे लोक होत आम्ही, वारकरी पंथातले लोक होत आम्ही, आमचं कर्तव्य म्हणून, नैतिकता म्हणून, कुठचे उपकार नाही, नैतिकता म्हणून त्यांच्या आत्म्यास शांती लागावी, त्यांनी तो शब्द लिहिला होता की समाजाने पुढे यावं माझ्यासाठी. तेवढं एक वाक्य ते लक्षात ठेवून विनम्रपणे सकाळी भाईंनी उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली, त्यांनी सगळं मला सांगितलं की तू जाऊन त्यांच्या घरी विनम्रतेने अर्पण कर, आणि म्हणून तसं त्यांना मी आज येऊन सगळ्यांशी चर्चा करून, सगळे नातेवाईक आहेत माझे, इथे नातेवाईक आहेत, त्यांचे सगळे नातेवाईक आहेत, आणि मग सर्वांशी चर्चा वगैरे करून शेवटी स्वाभिमान ही देखील महत्वाची बाब आहे. पण हा कोण आहे, मग तुमच्या घरातला माणूस आहे जिथे कुठे पुढे आलाय तो. आणि त्यामुळे आम्ही सगळेच, एकनाथ भाई असतील, आम्ही सगळेच प्रामाणिकतेने, निष्ठेने, विनम्रतेने हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून मी त्यांच्या ते सुपूर्द करून आता निघालोय.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.